hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळचे वाजल्यात सहा आणि आपल्या ब्लॉगला आत्ता सुरुवात केली. तर काल होता गुरुवार, कालचा दिवस पूर्ण घरात घरीच गेला. पाऊस होता काल दिवसभर, असा थोडा थोडा बारीक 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 पाऊस, दिवसभर बा बारीक बारीक पाऊस आला. त्याच्यामुळे काल बाहेर पडायला पण मिळालं नाही आणि काल इच्छा पण नाही झाली बाहेर जाण्याची. सकाळी उठल्यापासून कामांना सुरुवात होते, सोबत मुलं बघा आणि याच्या त्या याच्यामध्येच पूर्ण दिवस निघून जातो, कसा जातो माहीत पडत नाही. आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात आता करते मग करते, आता करते मग करते असं म्हणता म्हणता कधी संध्याकाळ होऊन गेली आज माहीत पण पडलं नाही. म्हणजे थोडंसं लवकरच व्हिडिओ बनवणार होते पण उशीरच झाला अद्विकमुळे. खरं तर अद्विकमुळे जेव्हाही मोबाईल घेते हातामध्ये मी व्हिडिओ शूट करायला तेव्हा तोच <laughs> हे करतो, पण आता सध्या तो बिझी आहे. तुम्हाला दाखवते बघा, तो खात आहे मुरमुरे, तर तो बिझी आहे, त्याच्यामुळे आता तर सध्या मला व्हिडिओ बनवायला मिळाला. आणि इकडे बघा, इकडे शिवांचं होमवर्क चालू आहे, त्याला स्कूलमधून मिळाला, तो होमवर्क करत आहे. आणि अद्विक तुम्हाला दाखवते बघा, इकडे <laughs> तो मुरमुरे खात आहे. डिशमध्ये दिले त्याला तर तो त्यांनी चम्मचनी खायला सुरुवात केली, तर तो आपल्या हाताने बऱ्यापैकी आता खातो, तर बरं आहे. पण तरीही आपलं लक्ष आपल्याला लक्ष ठेवावंच लागते मुलं मुलांकडे जेव्हा ते काही खातात तेव्हा. आणि घरामध्ये अशा खाली काहीच वस्तू पडलेल्या नसतात, मी त्यांना जे काही खायला देते तेच त्याच्या तोंडात असते. कधीतरी म गमती गमतीमध्ये त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते की तू काय खाल्लं, तुझ्या तोंडामध्ये काय आहे, तू काय खाल्लं असं विचारते. तर म्हणजे तुम्ही असा गैरसमज करू नका की माझा मुलगा माझ्या नकळत काही असं तोंडात घालते. मी पूर्णपणे लक्ष ठेवत असते त्याच्याकडे, तर तेवढं लक्ष असतं. तर काल होता गुरुवार, काल व्हिडिओ बनवला नाही, नाहीतर गुरुवार दिवस मी सोडत नाही, कारण तर मिस्टरांना सुट्टी असते, वेगळं काहीतरी खायला करते, बाहेर पण काहीतरी काम असतं ते करायला जातो आम्ही, तर तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते. आणि माग मागचे दोन गुरुवार जे गेले त्यामध्ये वॉशिंग मशीनचा विषय काढला होता. वॉशिंग मशीन आम्ही घेणार आहोत ते बघायला आम्ही गेलो होतो, तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. पण सध्या वॉशिंग मशीन आणली नाही घरी आम्ही. माझ्या घरी वॉशिंग मशीन येणार आहे, पण थोडासा उशीर लागेल वॉशिंग मशीन यायला, कारण वॉशिंग मशीन घ्यायचं हे एवढं सोपं नाही आहे. कारण तर आपण एक सर्वसाधारण लोकं आहोत, वी तीस हजार चाळीस हजार रुपये ही रक्कम आपल्यासाठी साधी सोपी नाही आहे, खूप मोठी आहे आपल्यासाठी. वन टाईम इन्व्हेस्टमेंट यात नाही म्हणता येणार, कारण ती मशीन आहे ती कधीही आपल्याला धोका देऊ शकते अशी आहे. तर विचार करून आपल्याला आपल्या बजेटनुसार विचार करूनच वॉशिंग मशीन आणायची आहे. तर सगळ्यात चांगली वॉशिंग वॉशिंग मशीन म्हटलं तर फ्रंट लोडची वॉशिंग मशीन ती खूप छान असते. त्याच्या व्यतिरिक्त मग टॉप लोडची वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन घ्यायची म्हटलं तर थोडी वॉशिंग क्वालिटी कमी पाहायला मिळते. असं मी खूप सर्च केलं, खूप बघितले, व्हिडिओज बघितले, खूप लोकांना विचारलं, त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की फ्रंट लोडच्या वॉशिंग मशीनपेक्षा टॉप लोडची वॉशिंग मशीन त्यात वॉशिंग क्वालिटी एवढी चांगली मिळत नाही, पण बजेटनुसार आपल्याला घ्यावं लागतं. आता माझं बजेट आहे ती तीस हजाराच्या जवळपास ती टॉप लोडची वॉशिंग मशीन मिळते. पण जेव्हा मी फ्रंट लोडच्या वॉशिंग मशीन बघितल्या तेव्हा त्याचे रेटसुद्धा बघितले, तर रेट पस्तीस हजाराच्या पुढे, म्हणजे चांगल्यात चांगली वॉशिंग मशीन घ्यायची म्हटलं तर पन्नास हजाराच्या जवळपास मिळते. माझं पन्नास हजाराचं बजेट अजिबात नाही आहे. वॉशिंग मशीन घ्यायची आहे पण खूप विचार चालू आहे. जेव्हा आम्ही वॉशिंग मशीन बघायला गेलो तेव्हा तुमच्यासोबत तो ब्लॉग शेअर केला होता. त्या ब्लॉगला तुम्ही बऱ्याच कमेंट केल्या होत्या आणि मी विचारलंसुद्धा होत्या की कोणती वॉशिंग मशीन चांगली राहणार. तर सगळ्यांनी फ्रंट लोड वॉशिंग मशीन सांगितलं होतं की ही वॉशिंग मशीन चांगली असते, कोणी सॅमसंगची, कोणी बॉशची, कोणी वेगळी अशी. आणि एक कमेंट आली होती की ताई भाड्याच्या घरामध्ये वॉशिंग मशीन घेऊ नको, कारण तर माझी पडली आहे तशीच घरामध्ये, तू पण घेऊ नको, असं मला कमेंट आली होती. तर बरोबर आहे, तेही बरोबर आहे एका दृष्टीने, कारण तर आपण भाड्याच्या घरामध्ये असतो, कधीही आपल्याला रूम खाली करावी लागते आणि सामान नेताना खूप टेन्शन येते मोठ्या मोठ्या वस्तू असल्या की, तेही बरोबर आहे. अजून एक गोष्ट आहे, वीज खूप लागते, वॉशिंग मशीनला वीज लागते. आपण रेंटने असतो तर युनिटनुसार पेमेंट देतो, लाईट बिल देतो, तर लाईट बिलसुद्धा जास्त येतं भाड्याच्या घरामध्ये, तेही एक पॉईंट आहे. पण वॉशिंग मशीन घेण्यामागचं कारण मला म्हणजे रोजचे कपडे धुण्यासाठी नाही, खरं म्हटलं तर माझ्या मिस्टरांचे कपडे आणि माझ्याकडे सोफा कम बेड आहे, त्यावरचा सोफ्याचे कवर वगैरे ते पण नेहमी धुत राहावं लागतात, कारण तर मुलं आहेत लहान लहान, ते काहीही खातात, हात वगैरे तिथे लावून देतात, तेलकट हात वगैरे लावतात, कोणतेही हात लावतात, त्याच्यामुळे ते लवकर खराब होते, तर ते सारखं धुत राहावं लागतं. तर ते खूप सोफा कम बेडचे जे कवर आहे ते खूप मोठे असतात. सोबतच माझ्याकडे माझ्याकडे लहान लहान मुलं आहेत तर गोधड्यासुद्धा सारख्या धुत राहाव्या लागतात आणि सोबतच ब्लँकेट वगैरे धुवावे लागतात. एक ब्लँकेट एवढे जड असतात की एकट्या व्यक्तीला अशा हाताने धुता येत नाही, त्याच्यामुळे आणि पिळतासुद्धा येत नाही, तर ते बरं पडते. त्याच्यासाठी त्या हिशोबाने मी हे वॉशिंग मशीन घ्यायचा विचार करत होते. आता वॉशिंग मशीन घ्यायचं ठरलेलं आहे, पण तरी अजून एक प्रॉब्लेम आहे की वॉशिंग मशीन ठेवायची कुठे, कारण तर इथे आहे फ्रीज, इथे आहे फ्रीज आणि इकडे आहे ड्रेसिंग. तर ड्रेसिंगचा काही उपयोग नाही. आणि जेव्हा हा ड्रेसिंग दिला तेव्हाही या ड्रेसिंगचा आम्हाला आम्हाला काही काम नव्हतं, पण देणारी व्यक्ती जे ज्यांचा ड्रेसिंग आहे ती देणारी व्यक्ती खूप खास होती, त्याच्यामुळे त्यांना नाही म्हणता आलं नाही. तर ड्रेसिंग आम्ही घरी घेऊन आलो आणि याच ड्रेसिंगच्या मागे आमचा मिरर आहे, त्याच्यामुळे या हा जर ड्रेसिंग इथून काढला तरी आम्हाला मिरर आहे, म्हणजे तयारी वगैरे करायला, फक्त तेवढं ते सामान ठेवायला थोडंसं काही ॲसेसरीज वगैरे आम्हाला लावाव्या लागणार, बस त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. जर हा जर हा आम्ही ड्रेसिंग काढून घेतला तर इथे जागा होते वॉशिंग मशीन ठेवायला. तिथे आहे नळाचं कनेक्शन, तिथून नळाचं कनेक्शन घेतो म्हटलं की वॉशिंग मशीन इथे ठेवायला योग्य होईल. पण पण मला भांडी घासायला खूप मोठी अडचण होईल. जर व्हीलवाली व्हीलच्या स्टँडवर वगैरे वॉशिंग मशीन ठेवली तर सरकवून मला भांडी घासता येणार, पण रोज तेच काम करावं लागणार. परत भांडी घासून झाली की मग मला वॉशिंग मशीन तिकडे हलवावी लागणार, सरकवून द्यावी लागणार, अशा पद्धतीनं मला इथे काम करावं लागणार. तर वॉशिंग मशीन ठेवायला योग्य जागा हीच वाटते, पण इथे मोठी अडचण होणार आहे. वॉशिंग मशीन सरकवून मी भांडी वगैरे घासू शकते, इथे मी ॲडजस्ट करू शकते. परत मला तुम्हाला एक विचारायचं होतं की माझी युट्यूब जर्नी तुम्हाला ऐकायला आवडेल का? कारण तर मी खूप दिवसापासून ठरवत होते, म्हणजे वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले ना तेव्हाच तो व्हिडिओ बनवणार होते, आपली माझी युट्यूब जर्नी कशी होती.
माझी युट्यूब जर्नी तुमच्यासोबत शेअर करायची होती. शून्य ते एक हजार सबस्क्रायबरपर्यंतची माझी युट्यूब जर्नी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सोबतच तुम्हाला माहीत आहे माझ्या वीस दिवसाच्या मुलाला घेऊन मी कसं काही यूट्यूबवरती काम केलं तेही तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. व्हिडिओ बनवण्याची आयडिया नव्हती, you video कसे बनवायला सुरुवात केली, एडिटिंग कशी कशी करायला शिकले, सोबतच थंबनेल बनवायला कसे शिकले आणि सोबतच व्हिडिओ अपलोड कसे करायला शिकले, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे मला एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माझी युट्यूब जर्नी ऐकायला आवडेल का? कशी मी सुरुवात केली. माझी युट्यूब जर्नी खूप सोपी नव्हती, माझ्यासाठी खूप कठीण होती, खूप कठीण होती. जे माझ्यासोबत आधीपासून जोडलेले आहेत त्यांनी जे सुरुवात माझी बघितली आहे त्यांना माहिती आहे की माझी युट्यूब जर्नी खरंच सोपी नव्हती. मी माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये मी यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि माझ्या वीस दिवसाच्या बाळाला घेऊनसुद्धा मी यूट्यूबवरती काम केलं. ते आता एक सव्वा वर्षाचं माझं बाळ झालेलं आहे, तर केलं एकटीने, कोणाच्याही सपोर्टशिवाय. तर हे तुम्हाला ऐकायला आवडेल का ते सांगा कमेंटमध्ये आणि थोडीशी तुम्हाला सुद्धा मदत होणार. म्हणजे मी पण जेव्हा यूट्यूबवरती आले मला खूप सोपं वाटायचं, यूट्यूबवरती किती सोपं आहे व्हिडिओ बनवणं, थोडेफार पैसे पण कमवू, म्हणजे घरात हातभार होणार, ह्या हिशोबानेच मी यूट्यूबवरती आले होते. पण जेव्हा यूट्यूबवरती काम करायला सुरुवात केली आणि जसे जसे दिवस पुढं जात होते तसं तसं कळायला लागलं की ही जर्नी सोपी नाही आहे, खूप कठीण आहे. इथे पेशन्स पाहिजे आणि खूप जास्त मेहनत करावी लागणार, म्हणजे लोकांनासुद्धा आपण आवडलो पाहिजे, आपले कॉन्टेंट आवडले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर मी तुमच्यासोबत माझी युट्यूब जर्नी शेअर करणार आहे. तर किती लोकांना वाटते की मी माझी युट्यूब जर्नी शेअर केली पाहिजे ते सांगा कमेंटमध्ये. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि परत आता संध्याकाळचे सगळे कामं आवरून घेतले मी. तर मुलांचं चालू असतं, कोणी खेळतं, कोणी होमवर्क करतं, असं चालू असतं, त्यांना बघावं लागतं. ते बघा उशा सगळ्या बेडवरच्या अस्तव्यस्त करतात, मग हे सगळे कामं परत परत आवरावे लागतात. घरामध्ये लहान मुलं असेल तर एक काम चार वेळा करावं लागतं. तर यांच्या मागे मागे कसा वेळ जातो माहीत पडत नाही, कामात वेळ कसा जातो तेही माहीत पडत नाही. तर आता वाजले रात्रीचे आठ आणि अद्विकला मी झोपवून दिलं, कारण तर तो चिडचिड करत होता मगाशी, तर त्याच्यामुळे त्याला झोपवून दिलं आणि तो झोपलेला आहे आता. आणि परत मग आता मी एक थोडी माझी एक अर्ध्या तासाची सिरियल बघितली संध्याकाळची, ती माझी खूप आवडीची आहे, तर ती बघितली. आता रात्रीचे वाजलेत आठ आणि आता स्वयंपाकाची वेळ झाली आहे. आज काही नवल विशेष नाही आहे, एकदम साधा साधा सुद्धा स्वयंपाक आहे आजचा पण. कालचा गुरुवार होता, तर काल किराणा पण आणला महिन्याचा आणि भाजीपालासुद्धा आणला आठवड्याभराचा. आणि भाज्या खूप महाग झाल्या, त्याच्यामुळे जपून जपून भाज्या वापराव्या लागत आहे त्याही डब्यांसाठी. आणि संध्याकाळचं घरामध्ये काहीतरी घरातलं करते. तर संध्याकाळचे कामं सगळे आवरले, भांडी होती घासून ठेवलेली ती लावून दिली मांडीमध्ये. तर आता ना मी करते मस्त दह्याचं बेसन, म्हणजे आंबट बेसन म्हणते आमच्याकडे, तसं दह्याचं बेसन बनवते मस्त दही टाक घातलेलं आणि सोबत भात आणि चपात्या करते. तर आता अद्विक उठलाय आणि आलाय किचनमध्ये. थोडीशी भीती वाटते परत परत की हा मला स्वयंपाक करू देणार की नाही देणार, पण आता त्याला बघत बघत मी स्वयंपाक करणार आहे. तसा माझा अद्विक खूप छान आहे, क्यूट आहे, गोड आहे आणि समजदार पण आहे, पण करते कधी कधी चिडचिड. हाय, आत्ता झोपेतून उठलो म्हणा मी. चला आपण खाली उतरा, आता मी स्वयंपाक करते. हां, तर इथे भात लावून दिलेला आहे कुकरला. चला मग भात शिजतपर्यंत मी बाकीची तयारी करते. तर इथे मी भाजीची तयारी केली आहे. कढीपत्ता घेतला आहे, मिरच्या घेतल्या आहे उभ्या कट करून आणि इथे लसूण ठेचून घेतला आहे. तर कांदा वगैरे लागत नाही, टमाटर लागत नाही आणि अजून काहीच लागत नाही. एकदम थोडक्या थोड्या सामानामध्ये हे खूप छान भाजी होते. इकडे घेतलं आहे मी दही, एवढं दही होतं घरी तर दही घेतलं आहे आणि इकडे घेतलं आहे बेसन. आता हे सगळं मिक्स करायचं आहे, म्हणजे भिजवायचं आहे. आधी दही टाकून घेते, नंतर टाकते बेसन. जास्त घट्ट पण नस नाही झालं पाहिजे, जास्त पातळ पण बेसन नाही झालं पाहिजे, असं मीडियम बेसन व्हायला पाहिजे. म्हणून खूप दिवसानंतर करते हे बेसन. आता हे भिजवून घ्यायचं आहे, मस्त टाकते. म्हणजे चला मग बेसन आणि दही एकत्र चांगलं मिक्स करून घेते, भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते. बेसन फोडणी देत आहे. चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. जास्त तेल पण टाकण्याची गरज नाही. ही रेसिपी खूप सो सोपी आणि साधी आहे. कढी ज्या पद्धतीने करतो आपण, ताकाची कढी किंवा दह्याची कढी ज्या पद्धतीने करतो सेम त्याच पद्धतीने तिचं आहे, पण कढी पातळ असते आणि हे बेसन घट्ट असते. जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी टाकली आहे, मोहरी टाकली होती तेलामध्ये, जिरं टाकत आहे. जिरं मोहरीची फोडणी द्यावीच लागते. इकडे टाकते मस्त लसूण टाकलाय, मिरच्या आणि कढीपत्ता उडू नये याच्यासाठी. दह्याचं बेसन बनवण्यासाठी अशी फोडणी द्यावी लागते. जिरं, मोहरी, लसूण ठेचलेला, मिरच्या आणि कढीपत्ता. तर हे सगळी आता फोडणी झाली आहे. त्यामध्ये तिखट वगैरे टाकण्याची गरज नाही किंवा काही नाही, फक्त याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, मीठ नंतर टाकते. आधी हे भिजवलेलं बेसन, दह्यामध्ये भिजवलेलं बेसन टाकून घेते. आणि आज मी पातेल्यामध्ये भाजी म्हणजे बेसन बनवत आहे. आणि आता याच्यात टाकते मीठ. दह्याचं बेसन फोडणी देऊन झालंय, आता याला मस्त शिजू देते. तर आता चपात्या वगैरे करून झाल्या आणि बेसन सुद्धा शिजत आलंय. आता त्याच्यामध्ये टाकायला कोथिंबीर कट करून घेत आहे. तर इथे बेसन शिजून तयार होतं, यामध्ये कोथिंबीर चिरलेली टाकून दिली आणि या बेसनाला ना आमटी सुद्धा म्हणते, म्हणजे dahyachiaamti. तर आता मस्त गरम गरम बेसन तयार आहे, भात सुद्धा तयार आहे, चपात्या पण झाल्या. तर चला मस्त आता आम्ही जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर बेसन वगैरे मस्त झालं, जेवण पण मस्त झालं, सगळ्यांचं जेवण करून झालं, अद्विकचं पण झालं जेवण करून. मी आता आवरावर करायला घेतली किचनची गॅस ओट्याची. तर चला आता गॅस ओटा आवरते, भांडे आवरायचे बाकी आहे, त्यातलं शितारं खरकटं काढायचं बाकी आहे. म्हटलं आधी की गॅस ओटा आणि गॅस क्लीन करून घ्यावा, त्यानंतर मग भांडी त्यातलं शितारं खरकटं काढून ठेवून द्यावी. तर आधी गॅस ओटा आणि गॅस चांगला पुसून घेते.
तर आता सगळं आवरून वगैरे झालं आहे. अद्विक चिडचिड करत होता तर त्याला आधी झोपून दिले, त्यानंतर आता व्हिडिओचा एंड करत आहे. तर हा व्हिडिओ ना आता इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. शिवांश जागा आहे अजून इकडे. हां, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.